Hagawane कुटुंबाचा खरा सूत्रधार, मास्टरमाइंड आणि आका म्हणजे IPS IG police अधिकारी Jalindar Supekar. या पोलीस अधिकाऱ्याचे कारनामे जर ऐकले तर आपण पोलिसांवर कितपत विश्वास करायचा असा प्रश्न निर्माण होईल. निलेश चव्हाण, ज्याने आपल्या स्वतःच्याच पत्नीचे विचित्र अवस्थेमध्ये व्हिडिओ काढले होते. वैष्णवी हगवणेचा पती शशांक Hagawane, शशांकचा भाऊ सुशील Hagawane या सर्वांना बंदुकीचं लायसन देणारा अधिकारी म्हणजे Jalindar Supekar. Jalindar Supekar हे IPS अधिकारी शशांक Hagawane, सुशील Hagawane यांचे सख्खे मामा आहेत. Jalindar Supekar याच अधिकाऱ्यामुळं शशांक Hagawane, सुशील Hagawane आणि निलेश चव्हाण हे सर्वजण कमरेला बंदूक लावून फिरायचे, पुण्यामध्ये दहशत माजवायचे. याच पोलीस अधिकाऱ्याच्या जीवावरती लोकांना धमकवायचे. एवढंच नाही तर rajendr hagawane यांची दुसरी सून मयुरी Hagawane हिने 2024मध्ये महिला आयोगाला एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये मयुरी हगवणेने स्पष्टपणे उल्लेख केला होता, माझा मेवना मोठा पोलीस अधिकारी आहे, आम्ही तुमच्यासारख्या सुनांना कुठं गायब करू याचा तुम्हाला ठाव ठिकाणा लागणार नाही, असे शब्द होते मयुरी आणि वैष्णवीचे सासरे rajendr hagawane यांचे. याच पोलीस अधिकाऱ्याचा धाक दाखवून सासरा rajendr hagawane त्यांच्या सुनांवरती हात उचलायचा. 6 नोव्हेंबर 2024मध्ये जेव्हा हगवणेची मोठी सून मयुरीने महिला आयोगाला जेव्हा पत्र लिहिलं होतं त्याच्यामध्ये तिने स्पष्ट उल्लेख केला होता. या Jalindar Supekar अधिकाऱ्याचे कारनामे एवढेच नाही, जर या अधिकाऱ्याचे आपण कारनामे ऐकले तर अक्षरशः आपल्या तळपायाची आग मस्तकात जाईल. महाराष्ट्र राज्यामधील सर्व कारागृह IG Jalindar Supekar यांच्या हातात आहे. IG लेवलचं पद म्हणजे काही साधासुद्धा पद नाही. Hagawane प्रकरणामध्ये जेव्हा Jalindar Supekar या अधिकाऱ्याचं नाव आलं तेव्हा या अधिकाऱ्याचे आणखीन कारनामे उघड झाले. महाराष्ट्र राज्यामधील सर्व जेलमध्ये जे काही खाद्यपदार्थ पुरवले जातात किंवा इतर वापरण्याचे वस्तू पुरवले जातात, म्हणजेच की कैद्यांच्या खाण्याच्या पदार्थापासून त्यांना कपडे देण्यापर्यंत या सर्व गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झालाय आणि तो भ्रष्टाचार थोडा तिडका नाही तर 500 कोटीचा भ्रष्टाचार आहे. या जेलमधील भ्रष्टाचाराच्या दरम्यान IG Jalindar Supekar यांची एक ऑडिओ क्लिप viral झाली. त्यामध्ये Jalindar Supekar म्हणतात, या प्रकरणामध्ये माझं नाव कुठं येऊन नको देऊ, तुला पाहिजेल ते मी देईल. आणि याच प्रकरणामध्ये पुण्याचे माजी आयुक्त अमिताभ गुप्ता यांचं देखील नाव आहे. याच प्रकरणामध्ये Jalindar Supekar यांची एक ऑडिओ क्लिप viral झाली होती. ती ऑडिओ क्लिप अगोदर ऐका.
हा साहेब.
हॅलो.
साहेब बोला की.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललोय त्यांना, मग थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही?
ते बंद होतं मग.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकताय तुम्ही कारण नसताना?
तुमच्या नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक 5 मिनिट थांबायला सांगितले.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला काय करतात तिथे?
हां, बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
माझं अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच्या वेळी तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून.
कोण येतं, कोण येतं, कोण येतं?
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका.
कट मारतील.
बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा, बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर आणि प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय आहे? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन. फक्त मला दाखवलं त्याने ओझरचं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, GMच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा विषय त्यात करा.
आता ऐका,
माझं नाव घेऊ नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजी रोल नाही आहे त्याच्यात.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार का? तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक, मी बोलतो साहेबांना.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
बोलतो. Okay sir.
आणि ED जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
ही ऑडिओ क्लिप आपण सर्वांनी ऐकलीच. आता या अधिकाऱ्याचे आणखीन काही कारनामे ऐकू. 2012मध्ये जळगावमधील एका PSI अधिकाऱ्याने अशोक सादरे यांनी आपलं जीवन संपवलं होतं. पण जीवन संपवण्या अगोदर त्यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये जालन्याच्या PSI अधिकाऱ्याने लिहिलं होतं, Jalindar Supekar हे बळजबरीने वसुली करायला लावायचे आणि या वसुलीची काही अमाऊंट ठरवली जायची. जर तेवढी वसुली झाली नाही तर Jalindar Supekar हे सर्वांना त्रास द्यायचे आणि यांच्या त्रासालाच कंटाळून मी आपलं जीवन संपवत आहे, असं जालनामधील PSI अधिकाऱ्याने एक चिठ्ठी लिहिली होती. तसं पाहिलं तर हे प्रकरण 2012मध्ये घडलं होतं. आज 2025, तब्बल 13 वर्ष झाले, तरी देखील अशोक सादरे या PSI अधिकाऱ्याने आपलं जीवन संपवलं होतं. चिठ्ठीमध्ये Jalindar Supekar यांचं नाव लिहिलं होतं, तरी देखील त्याच्यावरती 13 वर्ष झाले कोणतीही कारवाई झाली नाही. vaishnavi hagawane प्रकरणामध्ये जेव्हा अंजली दमानिया यांनी IG Jalindar Supekar यांचं नाव घेतलं तेव्हा त्यांची ही सर्व जुनी प्रकरणं आता बाहेर यायला लागली. Hagawane कुटुंब ज्यांच्या जीवावरती उड्या मारत होते त्याच IG आणि IPS police अधिकारी Jalindar Supekar यांचे कारनामे एवढे भयंकर आहेत ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. सुरुवात 2012मध्ये घडलेल्या प्रकरणापासून करूया. 2012मध्ये Jalindar Supekar हे जळगावचे पोलीस आयुक्त होते. ते जिल्ह्यामधील सर्व PSI अधिकाऱ्यांना बळजबरीने वसुली करायला लावायचे. हेच Jalindar Supekar जालनामधील सर्व PSI अधिकाऱ्यांना दिवाळीला भेटवस्तू मागायचे, सोनं मागायचे. ज्याप्रमाणे हे Hagawane कुटुंब सोनं, नाणं, पैसा, प्रॉपर्टीसाठी केलेलं होतं, तसाच हा सर्व प्रकार. अशोक सादरे या PSI अधिकाऱ्याने चिठ्ठीमध्ये शेवटचं वाक्य लिहिलं होतं, या सर्व भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी हीच माझ्या जीवनामधील शेवटची इच्छा राहील. हे प्रकरण 2012मध्ये घडलं होतं. आज 2025 तरी देखील कोणती कारवाई झाली नाही. कारवाई तर सोडा, Jalindar सुपेकरांनी त्या टायमाला जी वसुली करत होते आता त्यापेक्षा दुप्पट वसुली करतायत. म्हणजे एका PSI अधिकाऱ्याने हा सर्व प्रकार उघडीस आणला तरी देखील कारवाई झाली नाही. म्हणजे विचार करा, Jalindar Supekar या IG अधिकाऱ्याची पोच किती मोठी असेल. तर Jalindar Supekar यांचं दुसरं प्रकरण बघूया. Jalindar Supekar हे महाराष्ट्रामधील सर्व जेलचा कारभार पाहतात. याच कामावरती एक समिती स्थापन करण्यात आली होती. राज्यामधील जेवढी काही कारागृह, त्या कारागृहामध्ये ज्या काही वस्तू लागतात त्यामध्ये देखील त्यांनी मोठा घोटाळा केला आहे असा आरोप आणि पुरावे देत अंजली दमानिया यांनी सांगितलंय. हा घोटाळा काही थोडा तिडका नाही, तब्बल 500 कोटीचा घोटाळा आहे. तरी देखील Jalindar Supekar हे पुण्यामधील स्पेशल IG headquarters आहेत. या प्रकरणाची चौकशी चालू आहे तरी देखील सुपेकर हे अजूनही पदावरती आहेत. नागपूर, नाशिक, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यामधील कारागृह Jalindar Supekar यांच्या अंडरमध्ये आहेत. याच प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी Jalindar Supekar यांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली होती आणि आपण ती सर्वांनी ऐकली. प्रकरणामध्ये Jalindar Supekar समोरच्या व्यक्तीला म्हणतात, माझं याच्यामध्ये नाव घालू नको, तुला पाहिजे ती मदत करल. ADG Prashant Burde आणि ADG Amitabh Gupta या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव घाल. आता विचार करा, याच Hagawane कुटुंबाने Jalindar Supekar यांच्या जीवावरती किती मोठे कारनामे केले असतील. आज हे संपूर्ण Hagawane कुटुंब जेलमध्ये आहे, पण जेलमध्ये देखील त्यांना त्याच Jalindar सुपेकरमुळे VIP treatment मिळते. Vaishnavi Hagawaneचं प्रकरण उघड झाल्यानंतर त्यांचे सासरे आणि Jalindar Supekar यांचे दाजी rajendr hagawane हे 8 दिवस फरार होते. 8 दिवस rajendr hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील Hagawane कोणाच्या कृपेने लपून बसले होते? Jalindar Supekar यांच्यामुळे. वैष्णवीवरती अंतिम संस्कार होण्याच्या अगोदरच फरार झालेले दोघंही पवना डॅमवरती मटणाची पार्टी करत होते. हा एवढा माज फक्त पोलीस अधिकाऱ्याच्या जीवावरती करत होते. जेव्हा Hagawane प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलं तेव्हा कोणालाही माहिती नव्हतं मोठा पोलीस अधिकारी Hagawane कुटुंबांचा नातेवाईक आहे. पण सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी हे सर्व प्रकरण बाहेर काढलंय. राज्यातील जेवढ्या जेलमध्ये अन्न पुरवठा केला जातो किंवा कैद्यांना ज्या वस्तू वापरण्यासाठी दिल्या जातात त्या वस्तू एकदम स्वस्त आणि खालच्या दर्जाच्या होत्या. याच्यामध्ये भलं मोठं बिल फाडलं जायचं. त्याबद्दलचे सर्व पुरावे अंजली दमानिया यांनी दिले. त्यांनी जी काही Jalindar Supekar यांची ऑडिओ क्लिप viral झाली होती ती देखील त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि इतर उपमुख्यमंत्र्यांना पाठवली आहे. अंजली दमानिया यांनी राज्य सरकारला विनंती केली आहे, जोपर्यंत 500 कोटी घोटाळ्याचं प्रकरणाबद्दल व्यवस्थित चौकशी होत नाही, Hagawane कुटुंबाला योग्य ती शिक्षा मिळत नाही, तोपर्यंत IG police अधिकारी Jalindar Supekar यांना आपल्या पदावरून काढून टाकावे. कारण की Jalindar Supekar हे जर पदावरती असले तर जेलमध्ये Hagawane कुटुंबाला VIP treatment मिळेल आणि जो काही कारागृहाचा भ्रष्टाचार झालाय तो कधीच उघडकीस येणार नाही. आणि या सर्व प्रकरणावरती Jalindar Supekar यांनी आपले हात वरती केलेत. त्यांनी सांगितलं, माझा कोणत्याही प्रकरणामध्ये कोणतंही कनेक्शन नाही. जर हे सत्य असेल तर महाराष्ट्रातील पोलिसांवरती लोकांचा विश्वास कसा राहील? सर्व प्रकरणावरती आपल्याला काय वाटतं?